विज्ञान
हां, चालेल की.
ज्ञान, विज्ञान आणि सुसंस्कार यासाठी शिक्षण प्रसार शिक्षण महर्षी परमपूज्य डॉक्टर बापूजी साळुंके, श्री स्वामी विवेकानंद शिक्षण संस्था कोल्हापूर संचलित संस्थामाता सुशिलादेवी साळुंखे महिला शिक्षणशास्त्र महाविद्यालय तासगाव. आज आमची आंतरवासिता टप्पा क्रमांक दोनमध्ये आमची लक्ष्मणराव किर्लोस्कर विद्यामंदिर पलूस येथे आंतरवासिता चालू आहे. त्यामध्ये आमचं प्रात्यक्षिक कार्य वाचनालयाला भेट देण्यासाठी आम्ही शिवाई शिवाई वाचनालय येथे भेट देण्यात आलो आहे. ते त्याचे वाचनालयाचे प्रमुख श्री मलमे सर यांनी आम्हाला सहकार्य केले, चांगले मार्गदर्शन केले.
आणि त्यांच्या घरी आल्यानंतर नंतर जेव्हा लक्ष्मीपूजन बघितलं आम्ही, त्याच्यामध्ये सगळ्यांपेक्षा वेगळं काहीतरी बघायला भेटलं.
गौरी पूजन.
जे काही आत्ताच्या म्हणजे आत्ताच्या परिस्थितीमध्ये किंवा आत्ताच्या युगामध्ये घडत असलेली अंधश्रद्धा वा अंध अंधश्रद्धांचे वाढते प्रमाण, ह्या गोष्टींना मात करण्यासाठी त्यांनी लक्ष्मीपूजन केले होते.
त्यामध्ये
आणि प्रत्येक लक्ष्मी प्रत्येक गौरीपूजन प्रत्येक गौरीपूजनातून एक एक सुविचार लोकांना देण्यासारखा किंवा समाजाला देण्यासारखा होता.
गौरी
आणि त्याच्यामध्ये असेल की अंधश्रद्धा असेल किंवा आपण घराला लिंबू मिरची का टांगतो, त्याच्या मागे शास्त्रीय कारण, म्हणजे जे काही आपण अंधश्रद्धा करतो पण ती अंधश्रद्धा नसून एक श्रद्धा किंवा त्याच्या मागे सायंटिफिक रिझन आहे, शास्त्रीय कारण आहे.
अंधश्रद्धा
पण ते आत्ताच्या युगामध्ये आपण एक अंधश्रद्धा म्हणून चाल चा चालीरीतीप्रमाणे परंपरेनुसार चालवतो, त्या त्याच्यावरती मात करून लोकांना किंवा समाजातील विविध घटकांना, घटकातील लोकांना कशा प्रकारे एक नवीन समाज निर्माण करायचा आणि अंधश्रद्धा निर्मूलन किंवा अंधश्रद्धा संपवायची, ह्या हे त्यांचे खूप चांगल्या प्रकारे संदेश ते समाजाला देत आहेत.
अंधश्रद्धा याविषयीचा संदेश गौरीमार्फत
आणि आम्हाला इथे येऊन खूप छान वाटलं, नवीन काहीतरी गौरीपूजन बघायला भेटलं सर.
खूप छान वाटलं. काय ते
Thank you.
धन्यवाद.